निनाई अग्रोबायोटेक प्रायव्हेट लिमिटेड चे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल कोकणातील सर्व पिकांसाठी भाजीपाल्यांसाठी फळे फुलांसाठी उपयुक्त पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत हात प्रोटो पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत खासदार संजय राऊत यांच्या टीकेला संजय शिरसाट यांनी प्रत्युत्तर दिलाय पाहूयात तुम्हाला मी आता चॅनलच्या मित्राकडून तो व्हिडिओ पाहिला व्हिडिओ काय दाखवतोय माझं घर आहे जे घर तुम्ही पाहतायत ते माझं घर आहे माझं बेडरूम आहे बेडरूम मध्ये मी बसलेलो आहे बनेनवर बसलेलो आहे बाजूला माझा सर्वात लाडका कुत्रा हा माझ्या बेडरूम मध्ये आहे आणि एक बॅग तिथं अशी ठेवलेली आहे याचा अर्थ असा होतो की मी कुठेतरी प्रवासातून हो आलोय कपडे काढलेत माझ्या बेडवर मी बसलेलो आहे अरे मूर्खानो एवढी मोठी बॅग जर पैशाची ठेवायची असेल तर आलमाऱ्या काय मेल्यात का त्या काय सगळ्या काढून टाकल्यात का काय आल्याबरोबर नोटा आहेत त्या त्या बॅग मी आलम्यामध्ये ठोसल्या असताना परंतु कपड्याच्या बॅगला सुद्धा यांना नोटा यांना पैशाशिवाय काहीच दिसत नाही एकदा एकनाथ शिंदे साहेब विमानातून खाली उतरून त्यांचे जे काही बॉडीगार्ड बॅगा घेऊन चालले होते तेही सुद्धा त्या ते नोटांनी भरलेल्या होते महाराज आता यांना कपडे ठेवायला काय बॅगा नाही लागत यांना पैसे ठेवायला बॅगा लागतात असं एकंदर त्यांचं वर्तन आहे म्हणून हा कॉमन सेन्सचा गोष्ट आहे माझ्या बेडरूम मध्ये प्रवासातून आलेली बॅग अशी लटकलेली कुठं तरी ठेवलेली उभी ती बॅग बाजूला माझा डॉग आहे आणि मी बेडरूमवर हो आहे याची बातमी होते मला आश्चर्य वाटतं की अशा बातम्या यांना इंटरेस्ट कसा येतो या मूर्खपणाचं लक्षण कुठून येतं हा यासाठी एक सांगतो आमच्याकडे मातोश्री मातोश्री टू नाही आहे माझं घर माझ्या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणसाला विचारा सगळ्याला वेलकम असतात कार्यकर्ता आहे उत्साहाच्या भरामध्ये एखाद्याने व्हिडिओ काढला असेल त्याचा त्याचा माझा काही दोष नाहीये माझ्याकडे कुणालाही चिठ्ठी देऊन आतमध्ये दे बोलवलं जात नाही काम काय नाव हो काय गाव हो काय हे सगळं विचारलं जात नाही म्हणून कार्यकर्त्यांसाठी आपण आहोत जे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय तुम्ही कार्यकर्ता म्हणून राहा नेता म्हणून वागायचा प्रयत्न करू नका त्याच भूमिकेत आम्ही आजही असतो म्हणून कोणी जर काढलं जर असेल गेला जरी असेल त्यात गैर काहीच नाहीये आणि गैर समजायचं काही कारण पण नाही यांचे व्हिडिओ पाहणार ते आणखी पाटकर विसरलेत का हा माणूस हे जे बोलतायत हे जे काही आविर्भावात भाषणं करतात ते पहा एकदा अरे दुसऱ्या महिलांवर छेळ करणारे तुम्ही लोक आमच्या बॅगा काय पाहता स्वतःचं कॅरेक्टर थोडंसं जपा आणि म्हणून मला या व्हिडिओ आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाहीये आणि यांनी जाणून बुजून हे असे लोक जे टार्गेट करतात त्यांना माहितीये की यांना उत्तर मी चांगल्या पद्धतीने देऊ शकतो म्हणून हे टार्गेट करताना हे माझं नाव पुढं आणचा प्रयत्न करतायत मला त्याचा काहीही माझ्यावर परिणाम होत नाही जाऊ असं होत असतात मी गाडीत बसतो त्यावर व्हिडिओ काढतो कधी काढीतून उतरताना व्हिडिओ काढतात काढतात कार्य करताय त्याला काय विशेष मी चर्चा करत नाही मला त्याच्यावर काही इतका आक्षेप घ्यायचा काही कारण नाही अरे तुम्ही कशा पैसे म्हणता आमच्या बॅगला एक अह प्रवासातून आल्यानंतर असलेली बॅग अहो प्रवासातून आलेली ती बॅग त्या दरवाजासमोर पडलेली आहे तुम्ही कधीतरी लक्षात घ्या अशा पैशाच्या बॅगा दराजात पडलेल्या असतात आणि लोक व्हिडिओ काढत असतात काहीतरी मूर्खपणाचं लक्ष नाही आणि असं केल्यानंतर त्याचा आमच्या करिअरवर काही परिणाम होणार नाही अरे कपडे आता पैसे असते तर मी तिथे ठेवले असते का मी ठेवले असे कपाट्यामध्ये म्हणजे काय बोलतेच माहित नाही आता कितीतरी आपण आलो असं काही लक्षात माहित नाही कधीच आहे आता हे फोन लक्षात ठेवले व्हिडीओ आहे अरे बाप रे या मूर्खाच्या नादी लागून टाइम खराब करू नका हे ज्या या मध्ये काही तथ्य नाही प्रवास होते नेताना असलेली बॅग असे असली असणे आश्णे। अहो यांनी किती टार्गेट केले तरी आपल्याला काही होत नाही हे असे मूर्खपणाचे लक्षण जे लोक पाहतायत ना तो पाहता आता तोच व्हिडिओ तुम्ही एकदा दोनदा दोन वेळा दोन तुम्हाला लक्षात येईल का किती मूर्ख माणूस असा व्हिडिओ हा फ्लॅश करतो आमचे दिवसभरातले सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाइट चा युट्यूब चॅनल